सनातन धर्म न मानणाऱ्यांना ठोकरे लागतील, सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. दुसऱ्यांनाही संधी मिळायला हवी, भुजबळ समजून घेतील, कोकाटेंचा भुजबळ यांना चिमटा. भुजबळ यांच्याबाबत त्यांचा पक्ष योग्य निर्णय घेईल, छगन भुजबळ नाराज, मित्र पक्षांचे कानावर हात. निमित्त लग्न सोहळ्याचं ठाकरे बंधू एकत्र, दोन्ही ठाकरेंमध्ये संवाद, राजकीय मोठ कधी बांधणार यावर चर्चा. Sharad Pawar फडणवीस यांची जवळीक वाढतीये, Sharad Pawar यांचा फडणवीसांना फोन, भीमथडी जत्रेचं पवार यांच्याकडून फडणवीसांना निमंत्रण. राहुल यांचा परभणी दौरा म्हणजे नौटंकी, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. तोच गडी तोच कारभार, नेतृत्व बदललं पण काहींची खाती जैसे थे. गृह खातं हवं होतं पण मिळालं नाही, गुलाबराव पाटील यांनी बोलून दाखवली खंत.